नमस्कार मंडळी, महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समिती यांच्याकडून आलेला हा महत्त्वाचा संदेश आहे. ICDS आयुक्तांसोबत कृती समितीची बैठक यशस्वीरित्या संपन्न. अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मागण्या शासन स्तरावर मान्य होण्यासाठी 28 जून रोजी आझाद मैदानावर जोरदार शक्ती प्रदर्शन करणार. मैत्रिणींनो, मी हा कृती समितीचा संदेश अगदी त्यांनी पाठवलेला तसाच तुमच्या माहितीसाठी आणलेला आहे. मी माझं यात काही टाकले नाही, पण तुमच्या माहितीसाठी महत्त्वाचा आहे म्हणून आणलेला आहे. पण मला एक प्रश्न पडला की यशस्वीरित्या बैठक संपन्न झाली असं पहिलं दिलेलं आहे हेडिंग त्यांनी, आणि नंतर म्हणतात की आझाद मैदानावर 28 जून रोजी शक्ती प्रदर्शन करणार. हे मला काही समजलं नाही, म्हणून तुम्हाला काही कळलं असेल तर मला थोडं कमेंटमध्ये सांगाल. तर या व्हिडिओमध्ये आपण पाहूया की महाराष्ट्र राज्य कृती समितीने 28 जूनच्या शक्ती प्रदर्शनामध्ये नेमक्या काय मागण्या ठेवल्या आहे अंगणवाडी ताईंच्या आणि काय मागण्या मान्य करून घेणार आहेत. बेलापूर येथे 13 जून 2024 रोजी ही मीटिंग झाली आहे. आज रोजी पहा 13 जूनचा आहे. 13 जून रोजी माननीय ICDS आयुक्त श्री कैलास पगारे यांच्या अध्यक्षतेखाली महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समिती व अन्य निमंत्रित संघटनांच्या प्रतिनिधींची बैठक अत्यंत खेळीमेळीच्या व सकारात्मक वातावरणात पार पडली. बैठकीत खालील विषयांवर चर्चा होऊन कार्यवाही करण्याचे मान्य करण्यात आले. आता कोणत्या विषयावर चर्चा झाली हे आपण पाहूया. सेविका व मदतनीसांना प्रत्येकी 10,000 रुपये मानधनवाढ प्रस्तावित करावी या मागणीवर त्यांनी शासनाकडे प्रस्ताव सादर करण्याचे मान्य केले. मासिक पेन्शनबाबत योजनेचा प्रस्ताव शासनाकडे गेलेला असून तो निर्णय अंतिम टप्प्यात आहे. ग्रॅज्युइटीबाबत निर्णय घेण्यात आलेला असून निधी मंजूर करण्यात येईल. 2022च्या आधी नियुक्त 10वी पास मदतनीसांची सेविकापदी थेट नियुक्ती करण्यात येईल. सुपरवायझर पदांची भरती प्रक्रिया लवकरच सुरू करण्यात येणार आहे. शैक्षणिक अर्हता व वयोमर्यादेचे निकष बदलण्यासाठी उच्च न्यायालयाचा आधार घ्यावा लागेल. मुंबईसारख्या महानगरात अंगणवाडीचे भाडे किमान 4000 रुपये करण्याचा प्रस्ताव शासनाकडे सादर केला जाईल. सर्व थकीत एकरकमी सेवा समाप्ती लाभाच्या रकमा 3 महिन्याच्या आत दिल्या जातील. मोबाईल व पोषण ट्रॅकर ॲपचे प्रशिक्षण दिले जाईल. रिचार्जची रक्कम वाढवण्यासाठीचा प्रस्ताव शासनाकडे सादर केला जाईल. नागरी प्रकल्पातील अंगणवाडी कर्मचाऱ्यांना 8 किलोमीटरपेक्षा जास्त अंतरावर बोलवल्यास TA DA देण्याचा आदेश काढला जाईल. नागरी प्रकल्पात रूपांतरित आदिवासी लाभार्थ्यांना पेसा अंतर्गत अमृत आहार योजना लागू करण्याबाबत आदिवासी विकास विभागाकडे पाठपुरावा केला जाईल. दुर्गम भागाचा 100 रुपये व 75 रुपये भत्ता पुन्हा सुरू करण्यात येईल.
5 व 10 वर्षावर मिळणारी केंद्रीय वाढ रुपये 31 व 32, तसेच 10, 20, 30 वर्षाच्या सेवेनंतर मिळणारी 3, 4, 5% वाढ फरकासहित देण्यात येईल. आहाराबाबतच्या तक्रारी सोडवल्या जातील, तसेच आहार व इंधनाचे दर वाढवण्यासाठी केंद्राकडे पाठवलेल्या प्रस्तावाचा पाठपुरावा केला जाईल. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना वैद्यकीय रजा देण्याचा प्रस्ताव शासनाकडे सादर केला जाईल. अंगणवाडीचे सर्व साहित्य अंगणवाडी केंद्रात पोहोचवण्याच्या मागणीवर विचार केला जाईल. या बैठकीत कृती समितीच्या वतीने कॉम्रेड M. A. Patil, Subhash Shamim, Dilip Utane, Datta Deshmukh, Rajendra Bawake, Sangeeta Kamble, Rajesh Singh, Nilesh Datkhile सहभागी झाले होते. प्रशासनाच्या वतीने माननीय उपायुक्त विजय क्षीरसागर, संगीता लोंढे, श्री काकडे व अन्य अधिकारी उपस्थित होते. उपरोक्त प्रस्तावित विषय मानधनवाढीची मागणी मार्गी लागण्यासाठी शासनावर दबाव आणणे आवश्यक आहे व त्यासाठी ठरल्याप्रमाणे विधानसभेच्या पावसाळी अधिवेशनाच्या दुसऱ्या दिवशी आझाद मैदानावर जोरदार शक्तीप्रदर्शन करणे आवश्यक आहे, असा निर्णय बैठकीनंतर झालेल्या कृती समितीच्या बैठकीत घेण्यात आला. त्यानुसार सर्व जिल्ह्यांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असे आवाहन कृती समितीने केलेले आहे. महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीकरिता M. A. Patil, Dilip Utane, Bhagwanrao Deshmukh, Jeevan Sarude, Subhash Shamim, Kamal Parulekar, Jayashree Patil इत्यादी या बैठकीला उपस्थित होते आणि त्यासंबंधी तुम्ही हा फोटो पाहत आहात. मैत्रिणींनो, तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण पाहिलेलाच असेल तर तुम्हाला काय वाटते, सर्व अंगणवाडी सेविकांच्या व मदतनीसांच्या मागण्या यानुसार मान्य होणार का, हे तुम्ही कमेंटमध्ये सांगा आणि तुमचे विचार व्यक्त करा. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि उपयोगी असेल तर तुमच्या मैत्रिणींपर्यंत शेअर करा आणि तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल आणि तुम्हाला आणखी नवीन माहिती पाहिजे असेल तर या Smart PreSchool Education YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया पुन्हा नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.